नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवरती, जिथं महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि अचूक अपडेट मिळतात. आज आपण ऐकणार आहोत एक अशी कहाणी जी बैलगाडा शौकीनांच्या हृदयात कायमची कोरली गेली आहे. दोन नंदे, लखन आणि पाखऱ्या. दोघेही स्वभावानं वेगळे, पण मैदानावर दाखवलेली जिद्द मात्र एकच. आणि हीच जिद्द त्यांना वडकी हिंद केसरीचे मानकरी बनून गेली. आणि मित्रांनो, तुम्ही अजून पुढे स्किप करू नका, कारण या स्टोरीमध्ये असे दोन क्षण आहेत जे ऐकताना तुमच्या अंगावर काटा येईल. विशेषतः जेव्हा लखन आणि पाखऱ्या एकत्र मैदानावर उभे राहतात तो क्षण, तो तुम्ही चुकवू नये. कहाणी सुरू होते त्या सकाळी, जेव्हा वडकीच्या मैदानावर धुक्याची चादर पसरली होती. लोकांची गर्दी, तयारीचा आवाज आणि वातावरणात जाणवत असलेली एक खास गंध. आज काही वेगळं होणार याची चाहूल प्रत्येकाला लागली होती. त्या दिवशी मैदानावर उतरणार होते दोन नंदे, ज्यांचं नाव घेतच महाराष्ट्राचा श्वास थांबतो. एक होता ताकदीचा लखन आणि दुसरा वेगाचा पाखऱ्या. पहाटेच्या गार वाऱ्यात लखनचा थाट काही वेगळाच भासत होता. पायाखालची माती तो जणू ओळखीच्या भूमीसारखी चोखाळत होता. त्याच्या डोळ्यात खेळाची जिद्द चमकत होती. दुसरीकडे पाखऱ्या, शांत, स्थिर, पण अंगात एक वीज दडलेली. त्याच्या मालकाने कमरेचा पट्टा आवळत शेवटचा स्पर्श दिला आणि जणू पाखऱ्यानेच उत्तर दिलं की आज मी तयार आहे. गावकरांमध्ये चर्चा सुरू होती. लोक म्हणत होते, आज मैदानाची शान वाढवणारे ही दोघेच. आणि मित्रांनो, पुढचा क्षण तुम्ही कल्पना करा. मैदानाच्या मध्यभागी लखन आणि पाखऱ्या एकत्र येतात. वारा थांबतो, गर्दी शांत होते आणि त्यांच्या उपस्थितीनं संपूर्ण मैदानभर एक वेगळाच ऊर्जा प्रवाह तयार होतो. एका क्षणासाठी जणू संपूर्ण मैदान त्यांच्याकडेच बघतंय. आणि मग उद्घोषकाचा आवाज घुमतो, आज लखन आणि पाखऱ्या मैदान पाहायला उतरले आहेत, वडकी हिंदकेसरी मैदानाचे मानकरी होण्यासाठी तयार झालेले. ही घोषणा होताच गर्दीत उत्साह उसळून येतो. मग सुरू झाला त्यांचा प्रवास. आणि मित्रांनो, इथे तुम्ही व्हिडिओ सोडू नका, कारण पुढचे 30 सेकंद म्हणजे या स्टोरीचा हृदयाचा ठोका आहेत. लखन आणि पाखऱ्या मैदानाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत चालू लागले. ही चाल म्हणजे फक्त चालन नाही, ते एक दर्शन होतं. ताकद, थाट, शिस्त आणि मालकांशी असलेल्या नात्याचं दर्शन. लखन त्याच्या दमदार बांध्यासह चालत होता. जमीन जणू त्याच्या पावलाने थरथरत होती. पाखऱ्या त्याच्या हलक्या पण विजेसारख्या पावलांनी सभोवतालचा प्रत्येकाचा श्वास रोखत होता. त्यांनी मैदान पाहिलं, प्रेक्षकांकडे पाहिलं आणि मग दोघांनी एक शांत पण ठाम असा थाट दाखवला. जणू ते सांगत होते, आम्ही आलो आहोत आणि आजचा दिवस आमचाच असेल.
मालकांच्या घोषण्या, प्रेक्षकांची जोरात सुरू झालेली चर्चा आणि दोघांनी घेतलेला तो उभा कौल, हे दृश्य बघताच मैदान जणू त्यांच्यात रंगून गेलं होतं. पण खरी जिद्द सुरू झाली जेव्हा त्यांनी आपला ताकदीचा प्रवास दाखवायला सुरुवात केली. एका मागोमाग एक चढ, शिस्त, समतोल, दमदार ओढ आणि मालकाचा विश्वास हे सर्व त्यांच्या अंगात झळकत होतं. आता थांबू नका, कारण पुढचा भाग म्हणजे लखन आणि पाखरांनी मैदानावर सोडलेला ठसा. लखनच्या अंगातून निखळ ताकद दिसत होती. पाखऱ्याच्या शरीरातून आत्मविश्वास आणि चपळाई चमकत होती. त्यांच्या पावलात जिद्द होती आणि नजरेत कर्तृत्वाचा प्रकाश. दोघांचा देखावा इतका प्रभावी होता की प्रेक्षक स्तब्ध झाले. लखन आणि पाखऱ्या त्या दिवशी कोणाशी तुलना करण्याच्या पलीकडे गेले. ते स्वतःच एक मानकरी उपस्थिती बनले. आणि मग उद्घोषकाने जाहीर केले शब्द, आजच्या वडकी हिंद केसरीचे मानकरी लखन आणि पाखऱ्या. मैदानात टाळ्यांचा गडगडाट झाला. दोन्ही मालकांच्या डोळ्यात भाव, अभिमान, कृतज्ञता सगळं दिसत होतं. त्या दोघांनी दाखवलेली धडाडी, अंगातील शिस्त आणि मैदानावर आलेला वेगळाच रुबाब यामुळे ते फक्त नंदे नव्हते, ते मैदानाचा गौरव ठरले. लखन आणि पाखऱ्यांनी त्या दिवशी एकच संदेश दिला, जिंकणं म्हणजे नेहमी कोणाशी भिडणं नाही. कधीकधी फक्त आपली शान, आपला थाट आणि अंगातील प्रामाणिक जिद्द दाखवणंही मानकरी बनून जातं. आणि ही जोडी त्या दिवशी तेच सिद्ध करून गेली. वडकी हिंदकेसरीचं मैदान त्या दिवशी लखन आणि पाखऱ्यामुळे उजळून निघालं. मित्रांनो, अशाच दमदार फिल्म स्टाईल स्टोरी, मैदानाची माहिती आणि बैलगाडा विश्वातील अचूक अपडेटसाठी नाद चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू अशाच एका रोमहर्षक कथेसह.